लंकेंची गड किल्ले संवर्धनाची मोहीम सुरू झाली आहे. खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही मोहीम आखण्यात आली आहे. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी, महाराजांच्या स्वराज्यासाठी अशी टॅगलाईन घेऊन खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीच्या कुशीतील असणारे गडकिल्ले संवर्धनाची मोहीम आजपासून सुरू करण्यात आली. या मोहिमेची सुरुवात खासदार निलेश लंके यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन केली आहे.
छत्रपती शिवरायांची तिथीनुसार जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व शिवभक्तांनी एक निर्धार केलेला आहे, एक मनोदय केलेला आहे की आपल्या प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी छत्रपती शिवरायांसाठी, छत्रपती शिवरायांच्या गड किल्ले संवर्धनासाठी, छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यावरील स्वच्छता मोहिमेसाठी द्यायचा आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने शुभारंभ या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेला आहे.